शिवसेना उपनेते तथा जिल्हा प्रमुख अजय बोरस्ते आणि भारतीय विद्यार्थी सेना यांच्या वतीने Nashik जिल्ह्याचे नाव देश विदेशात पोहोचवणारे तसेच खेळामध्ये प्रावीण्य मिळवणारे खेळाडू आणि दहावी बारावी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आणि करिअर मार्गदर्शन कार्यक्रमाचे आयोजन रावसाहेब थोरात सभागृह येथे शनिवारी आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून Nashik जिल्ह्याचे पालकमंत्री दादा भुसे यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती पूजन तसेच दीप प्रज्वलनाने करण्यात आली. विद्यार्थ्यांनी आपल्या करिअरकडे फोकस कसे करावे असे कार्यक्रमाचे आयोजक अजय बोरस्ते यांनी मांडले.
आंतरराष्ट्रीय दर्जावर बॉडी बिल्डिंग मध्ये Nashik ला नेणारी कोकणे सुद्धा या ठिकाणी आली आहे, तिचं सुद्धा आपण स्वागत करूया. कारण Nashik चा आपण भूतकाळ बघतोय, पण Nashik चं हे भविष्य आहे जे Nashik ची एक वेगळी ओळख निर्माण करून देत आहे. दादा, मला आपल्याला सांगायचं आहे की सगळे तरुण विद्यार्थी गावागावातून आलेले आहेत, एक स्वप्न घेऊन आलेत आणि हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी, त्यांच्या पंखात बळ देण्यासाठी मला वाटतं शिवसेना त्यांच्या बरोबर आहे. आम्ही सर्वजण तुमच्या बरोबर आहोत आणि मला खात्री आहे उद्या गुरुपौर्णिमा आहे, उद्याच आहे ना, आणि गुरुपौर्णिमेच्या आदल्या दिवशी हा कार्यक्रम होतोय आणि असे गुरुवर्य आपल्याला व्यासपीठावर लाभलेत. लक्षात ठेवा, हा जो काही मंत्र आहे, सक्सेसचा मंत्र, हा अत्यंत महत्वाचा आहे. माझं प्रास्ताविक संपवताना मी एकच गोष्ट आपल्याला सांगेन. विवेकानंदांना कोण ओळखत नाही, पण स्वामी विवेकानंद जेव्हा लंडनमध्ये होते आणि एका रस्त्यावर फिरत असताना एक ब्रिटिश गोऱ्यानं त्यांना विचारलं, हे काय आहे? कारण स्वामी विवेकानंदांचा भगवा पेहराव होता. त्यांनी सांगितलं, gentleman what you wear, हा काय ड्रेस आहे का? Behave like a gentleman. Swami विवेकानंदांनी त्यांना उत्तर दिलं. तो गृहस्थ त्यांना असा म्हटला, अरे तुम्ही काय घातलंय भगवं, तुम्ही तर सज्जन दिसतात आणि हे काय भगवं वस्त्र घालून फिरताय? स्वामी विवेकानंदांनी दिलेलं उत्तर तुम्ही सर्वजण लक्षात ठेवा. स्वामी विवेकानंद त्यांना म्हटलंय, in your country tailor makes gentleman, in our country character makes gentleman. तुमच्या देशात एखादा टेलर कपडे शिवून तुम्हाला तुमची सज्जनशीलता ठरवू शकत असेल, पण मी ज्या हिंदुस्थानात राहतो इथं माझं कॅरेक्टर, कॅरेक्टर माझी सज्जनशीलता म्हणजे मी जंटलमॅन आहे की नाही ते ठरवतो. आणि म्हणून विद्यार्थ्यांनो, आजपासून तय करा की आपलं कॅरेक्टर जपूया, आपण फोकस करूया. आणि हे सर्व करताना आपल्या आई वडिलांना कधी विसरू नका, हीच तुमच्याकडे प्रार्थना. पुनश्च एकदा व्यासपीठावर सर्वजण अत्यंत कमी वेळात आले त्याबद्दल धन्यवाद.
यावेळी आर्या अकॅडमी, गरुडझेप अकॅडमी, सूर्या अकॅडमी आदी अकॅडमीच्या उपस्थित विद्यार्थ्यांना पोलीस अधिकारी बच्चन यांनी मार्गदर्शन केले.
पर्याय आपल्याकडे उपलब्ध आहेत आणि तुम्ही जो एक पर्याय निवडलेला आहे की तुम्हाला कुठेतरी फोर्समध्ये यायचं आहे, तर त्यासाठी मी काही सांगेन की सर्वात महत्त्वाचं आहे की आपल्याला आपलं मिशन, आपलं टार्गेट, आपलं एम, आपलं गोल काय आहे हे माहीत असणं गरजेचं आहे. तुम्ही आता इथे आलात म्हणजे तुम्हाला माहिती आहे तुम्हाला करायचं काय आहे. त्यानंतर महत्त्वाचं आहे की तुमचं जे टार्गेट आहे ते कधीच जस्टिफाय करायचं नाही आहे. कुणी किती म्हणेल की अवघड आहे, तुझ्याने होणार नाही, तुझ्या ॲबिलिटी नाही, तुझ्यात स्ट्रेंथ नाही, पण तरीही आपल्या टार्गेटपासून आपलं लक्ष विचलित होऊ द्यायचं नाही आहे. त्याचबरोबर ज्यांनी कोणी आपल्यापेक्षा वाईट परिस्थितीमध्ये यश मिळवलेलं आहे त्यांचा तुम्ही पाठपुरावा केला पाहिजे, त्यांचा पाठलाग केला पाहिजे, त्यांना भेटलं पाहिजे, विचारलं पाहिजे. असे भरपूर आपल्या आजूबाजूला आपले मित्र असतील, नातेवाईक असतील, आपले सिनियर्स आहेत, तुम्ही ज्या ठिकाणी आहात तिथे त्यांनी चांगलं यश मिळवलेलं आहे, त्यांना भेटा, त्यांना विचारा त्यांनी कशा पद्धतीने अभ्यास केला, त्यांनी कशा पद्धतीने ते क्रॅक केलंय. त्याचबरोबर आपल्याला सपोर्ट करणारे, आपल्याला नेहमी मोटिवेट करणारे, मदत करणारे जे कोणी असतात, ते नातेवाईक असतील, मित्र असतील, यांच्या कायम संपर्कात राहा, कारण ते मोटिवेशन आपल्याला त्या पदापर्यंत आपल्याला घेऊन जात असतंय.
दरम्यान इंग्लिश खाडी पोहून पूर्ण करणाऱ्या तन्वी चव्हाण, बॉडी बिल्डिंग स्पर्धेत नाशिकचे नाव उज्ज्वल करणाऱ्या नेहा कोकणे यासह विविध खेळात प्रावीण्य मिळवून देणाऱ्या पंधरा खेळाडूंचे पालकमंत्री दादा भुसे यांच्या हस्ते स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. तसेच दहावी बारावी विशेष प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांच्या उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी पालकमंत्री दादा भुसे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले.
अनेक चांगले वरिष्ठ पातळीवर गेलेले जर आपण लोक बघितली तर अतिशय शून्यातूनच त्यांनी कष्टपूर्वक यश संपादन त्या ठिकाणी केलेलं आहे. आपण हे डोक्यातनं काढून टाका, कोणतरी मोठ्या घरचा आहे, कोणतरी बाबा पुढाऱ्याचा कुटुंबाचा आहे आणि म्हणूनच त्याला त्या ठिकाणी संधी मिळेल, असं आता बिलकुल राहिलेलं नाही.
जर एखाद्या ठिकाणी कुठे काही अणुरेणू जर कोणी कमी अधिक केला तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी जी आपल्याला घटनेप्रमाणे कायद्याप्रमाणे अधिकार दिलेला आहे, शून्य मिनिटात कोणतरी कोर्टात जातो आणि सर्व प्रक्रियेला दाद त्या ठिकाणी न्याय मागण्याचा त्याला अधिकार त्या ठिकाणी प्राप्त आहे. आणि म्हणून जी एक लाख पदांची भरती या महाराष्ट्रामध्ये संपन्न झाली, तुम्ही एक उदाहरण असं दाखवून द्या की त्या ठिकाणी गडबड झालेली आहे, असं एकही उदाहरण तुम्हाला त्या ठिकाणी दिसणार नाही. संपूर्ण पारदर्शक पद्धतीने ही निवड त्या ठिकाणी संपन्न झालेली आहे. आणि म्हणून तुम्हाला सुद्धा भविष्य काळामध्ये अशा अनेक संधी त्या ठिकाणी उपलब्ध होतील अशी मी आपल्याला शुभेच्छा देतो.
यावेळी या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून पालकमंत्री दादा भुसे, माजी खासदार हेमंत गोडसे, सुवर्णा मटाले, पोलीस अधिकारी अनिल बच्छाव, भारतीय विद्यार्थी सेनेचे जिल्हा प्रमुख किरण पडोल, धीरज मगर यासह शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, गुणवंत विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.